आवाज सुनता हर किसी की नाही भूला कौन हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो. NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY ज्योतिषवरील सुप्रसिद्ध मराठी चॅनल. चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. चॅनलला सबस्क्राईब का करावे? आपल्या ज्योतिषविषयक ज्ञानात भर पडण्यासाठी, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची व दैवाची साथ मिळण्यासाठी, ग्रहांच्या राशी बदलाचा आपल्या राशीवरील परिणाम फ्रीमध्ये ऐकण्यासाठी, आपल्या जीवनातील समस्यांवर उपाय जाणून घेण्यासाठी, पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी, यशस्वी आणि सुरक्षित जीवनासाठी, ज्योतिषचे प्राथमिक ज्ञान मिळण्यासाठी, चुकीच्या ज्योतिषमधून होणारी आपली फसवणूक टाळण्यासाठी, ज्योतिषमधून फायदा लाभ मिळण्यासाठी, आपल्या समस्यावर योग्य अचूक उपायासाठी, ज्योतिषचा कसा फायदा होतो हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
कुंडली काय सांगू शकते भाग एकोणतीसमध्ये आपणा सर्वांचं मी हार्दिक असं स्वागत करतो. चला तर पाहूया या भागामध्ये अर्थार्जनासाठी नोकरी, व्यवसाय काय करणार किंवा दोन्हीही करणार का? नोकरीच करावी लागेल, व्यवसाय करूच नये. नोकरी करेल काय का व्यवसाय करेल? नोकरी की स्वतंत्र व्यवसाय? नोकरी करेल की व्यवसाय करेल? सध्याची नोकरी बरोबरच दुसरी नोकरी मिळेल काय? नोकरी करीत असताना व्यवसाय करणे, धंदा करणे, एकापेक्षा जास्त धंदे असणे, एकापेक्षा जास्त व्यवसाय असणे. नोकरी सोडून व्यवसाय करावा काय? नोकरी सुटेल काय की सुटणार नाही? नोकरी सोडून व्यवसाय करावा काय? नेमणूकपत्र, इंटरव्ह्यू लेटर मिळेल काय? मुलाखत, मुलाखतीत यश, इंटरव्ह्यू येईल काय? मुलाखतीशी संबंधित माहिती आपल्याला कुंडलीमधून पाहता येते. मुलाखतीत यश मिळेल काय? इंटरव्ह्यू येईल काय? नेमणूकपत्रामध्ये नेमणूकपत्र कधी मिळेल? लेटर कधी येईल? नोकरी आरामदायक आहे की त्रासदायक आहे? ही माहितीसुद्धा आपल्याला पाहता येते. असलेली नोकरी सोडू नये. काही कारणास्तव आपल्याला असलेली नोकरी म्हणजे जातक आला आणि पुढे नोकरी मिळण्याचे योग नसतील तर असलेली नोकरी सोडू नये असा आपण त्याला सल्ला देऊ शकतो. ही नोकरी सोडून दुस दुसरी नोकरी मिळेल काय? चालू असलेली नोकरी सोडली तर मला दुसरी नोकरी मिळण्याची शक्यता काय आहे? नोकरीत बढती मिळेल काय की मिळणार नाही? नोकरीत प्रमोशन मिळेल काय की मिळणार नाही? बढती केव्हा होईल? प्रमोशन केव्हा मिळेल? प्रमोशनने पगारवाढ होईल काय?
नोकरीत सहज बदल नाही, प्रमोशनही नाही, हे सुद्धा कुंडलीमध्ये समजू शकतं. तर भाग एकोणतीसमध्ये एवढीच माहिती. भाग तीस घेऊन लवकरच लवकर आपल्यासमोर हजर होईल. भाग एकोणतीस ऐकला त्याबद्दल सर्वांचे आभार आणि धन्यवाद.
ज्योतिषशास्त्राची आवड असणाऱ्या, ज्योतिषशास्त्रावरती प्रेम असणाऱ्या ज्योतिषप्रेमी व्यक्तींना आपल्या Navyug Practical Adhunik True Astrology चॅनलवर मुलाखतीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. जर आपण मुलाखत देण्यास इच्छुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्याशी संपर्क साधून आपल्या मुलाखतीचं नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.